आणि इथं आले येण्याच्या अगोदर काय त्रास होता आणि ट्रीटमेंट केल्यानंतर आता तुम्हाला कसं वाटतंय ते एकदा आम्हाला सांगा.
माझं नाव नितीन खिलुकर, मी चाटोरीवरून आलो आहे.
नितीन खिलुकर चाटोरीहून आले पेशंट.
चाटोरीवरून आलो आहे. तर मला चक्कर खूप येत होती.
चक्कर यायचे.
चक्कर यायची, एक साईड मान खूप दुखत होती, पेन म्हणजे डायरेक्ट गाडी चालवताना चक्कर येत पुढं दिसायची व्हायची.
हां.
तर आता भरपूर मला फरक पडला, 80% तुमच्या इकडे रिझल्ट चांगला आला. मी याच्या पहिले खूप हिंडलो, खूप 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 हिंडलो आहे.
बरं, तुम्ही किती दवाखाने फिरले याच्या अगोदर? किती तर कुठं कुठं जाऊन आला तुम्ही?
आता नाशिकला गेलो आहे, सिन्नरला गेलो आहे.
बरं,
आता जे सगळे डॉक्टर पालथे घातले, आता फक्त शेवट तुमच्या येणार होतो ना, याच्यावर डायरेक्ट ऑपरेशनमध्ये जाणार होतो झोपायला.
सगळे चालेल.
ऑपरेशन आता शेवट पर्याय तोच.
शेवटचा पर्याय तुम्ही ऑपरेशन समजला, पण एक चान्स आपण घेऊ आणि सह्याद्री आरोग्य वर्धनला जाऊ आणि एक सेटिंग करून बघू, नंतर आपण ऑपरेशनचा विचार करू, असं त्यांनी विचार केला.
हा तोच पर्याय. हा चान्स घेतला एक तुमचा.
आणि आता तो विचार कसा आहे, सार्थक ठरला का नाही ठरला?
हा सार्थक मी माझं
पाहिजे. बरं, आता फर्स्ट सेटिंग आपण केली, आज पहिली सेटिंग केली तुमची, तर किती टक्के बरं वाटलं तुम्हाला?
मला 80% फरक वाटला.
आज त्यांना 80% बरं वाटलं. आता चक्कर यायचे बंद झाले का तुमचे?
हो, चक्कर बंद झाले.
चक्कर बंद झाले. मानेचा त्रास होता फिरवायचा तो, आता मान पण फिरते व्यवस्थित, मान पण फिरायला त्रास व्हायचा,
मान एकूण एकूण एक. हो, डायरेक्ट मी इतके वेळ बसेल होतो, डायरेक्ट असं डोकं टेकून बसलो होतो तुमच्या बाहेर.
म्हणजे त्यांना बसताना सुद्धा चक्कर यायची, झोपताना सुद्धा कान होताना चक्कर यायची, आणि म्हणजे मानेला बेल्ट लावूनच चालत होते.
हा, आणि मी बेल्ट लावूनच चालू आहे आता ना. हो, बेल्ट लावूनच चालतोय.